काय प्रकरण आहे काय नाही काही मला माहित नाही कसा का की काय प्रकरण काय झालेलं आहे काही काहीच मला माहित नाही कि त्यांना विनंती करतो मी पंजाब पोलीसला विनंती करतो कि माझ्या मुलाला काय अन्याय केलेला नाही मुलांना माझ्या त्याला निर्दोष सोडावं कुणी प्लॅन केलाय का त्याला आता काय केलंय हे मला माहित नाही कसं आहे मी आजारी माणूस आहे मी आहे माझी शुगर बीपी मला आहे घरची बी शुगर बी पहिली आहे मग आम्हाला समजा की माझं स्वतःहून मुलांनी मला फोन केला नाही काय केलं नाही आई बाबा आजारी येते उद्या का काय बाबा कुरा झालं तर ही घाबर पडते काय होईल मग त्याच्या पाय मला दुसऱ्याकडून माहीत झाली मला असं असं झालंय म्हणून काय वाटतं निर्दोष निर्दोष माझा मुलगा निर्दोष होणार आणि पंजाब पोलिसांना विनंती आहे निर्दोष करावं महाराष्ट्र केसरी तो जेव्हा झाला तेव्हा सर्वांनी त्याला डोक्यावर उचलून घेतलेलं मात्र आता प्रकरणामध्ये तो ज्या पद्धतीने येतोय काय वाटतं वडील म्हणून काय भावना अजून त्याला उचलून घेणार महाराष्ट्र उचलून घ्या त्याला माहिती आहे ही बाप मागून खाणार माणूस आहे का बापान गालबोट कुणाला ला लावलेला नाही आणि मुलाला आज पंचवीस सव्वीस वर्ष झालं मुलाला कुणाला लावला असला आता पण तुम्ही बघा आहे का कुठं काय सिकंदरने केलंय असं म्हणून आहे का नाही काहीतरी पिलं कोणतरी असलाच नाही तर नाही रसला मला आई आईबापाला काही माहित नाही पण माझं एवढं की माझा मुलगा निर्दोष आहे मला गॅरंटी आहे माझा मुलगा निर्दोष आहे